नमस्कार, Sarita's Kitchen आपलं खूप खूप स्वागत. आज आपण बघणार आहोत श्रीखंडासाठी घरच्या घरी चक्का कसा बनवायचा. आजकाल चक्का आपल्याला डेअरीमध्ये आरामशीर मिळतो, पण तो फ्रेश आहे का याची खात्री नसते, त्यामुळे चव आंबट असेल तर श्रीखंडाची चवही बिघडते. पण जर आपण घरच्या घरी चक्का बनवला तर तो खात्रीशीर फ्रेश असतो आणि त्यामुळे होणारा श्रीखंड हे अप्रतिम असतं. त्यासाठी मी 1 लिटर दूध इथे उकळायला ठेवलेलं आहे. दुधाला उकळी आली की गॅसची फ्लेम आपल्याला कमी करायची आहे आणि चमच्याने 1-2 वेळा हलवत हलवत आपल्याला मंद आचेवर हे दूध 10 ते 12 मिनिटं उकळवून घ्यायचं आहे. 10 ते 12 मिनिटं झालेली आहेत, आपलं दूध छान उकळून तयार आहे मंद आचेवर. तर मी आता गॅस बंद करून याला कोमट करून घेणार आहे. तर दूध कोमट झालं आहे. दह्यासाठी दूध कोमट असावं, थंड नाही असायला पाहिजे दूध. इथे मी 1 टेबलस्पून दही घेतलं आहे, त्याला व्यवस्थित चमच्याने फेटून त्याच्यातल्या गाठी मोडायच्यात आणि एका पसरट भांड्यामध्ये मी दही त्याच्या तळाला व्यवस्थित पसरवून घेणार आहे. पसरवल्यामुळं दही छान सगळीकडनं एकसारखं लागतं आणि यावर आपण कोमट झालेलं दूध ओतून घेऊया आणि याला चमच्याने असं ढवळायचं आहे आणि याला 7 ते 8 तास झाकण ठेवून असंच आपल्याला ठेवून द्यायचं आहे किंवा तुम्ही रात्रीही लावू शकता आणि सकाळी बघू शकता. दही शक्यतो काचेच्या किंवा मातीच्या भांड्यात लावावं, म्हणजे छान घट्ट लागतं आणि भांडं शक्यतो पसरट घ्यावं. तर 7 ते 8 तास झालेली तर आपण याला उघडून बघूया. तर छान मऊ आणि घट्ट असं दही तयार आहे. आता आपण चक्का कसा बनवायचा ते बघू. त्यासाठी एका बाउलवर मी जाळी ठेवली आणि त्यावर एक स्वच्छ धुतलेलं कॉटनचं कापड घ्यायचं आहे आणि त्या कापडावर आपण हे सगळं दही ओतून घेऊया. आणि त्यानंतर कापड आपल्याला सगळ्या बाजूंनी त्याची टोकं उचलून त्याला अशा प्रकारे पकडायचं आहे आणि यातलं जमेल तेवढं पाणी आपल्याला दाबून काढून टाकायचं आहे. पाणी काढून झाल्यानंतर याला आपल्याला घट्ट गाठ बांधायची आहे किंवा मग रबर बँड लावून आपण याला असं टाईट करून घेऊ शकतो. आणि त्यानंतर याला असं प्रेस करून यावर काहीतरी जड वस्तू रात्रभर ठेवून द्यायची किंवा याला तुम्ही रात्रभर लटकत ठेवून देऊ शकता आधांतरी. तर मी याला रात्रभर लटकत ठेवलं होतं आणि याच्यातलं सगळं पाणी निघून गेलेलं आहे आणि आपला चक्का तयार झाला आहे. तर याला आपण उघडून बघूया. तर तुम्ही बघू शकता पाणी पूर्णपणे निघून गेलंय आणि आपला मऊ आणि अगदी फ्रेश असा चक्का तयार आहे. याला आपण एका बाउलमध्ये काढून घेऊयात आणि जो कापडाला चक्का लागलाय तो पण आपण चमच्याने कापडावरचा चक्का काढून घ्यायचा आहे.
शक्यतो आपल्याला दुसऱ्या दिवशी श्रीखंड करायचं आहे तर आदल्या दिवशी चक्का बांधून ठेवावा, म्हणजे दही बांधून ठेवावं, म्हणजे अगदी अगदी चक्का काढला की आपण श्रीखंड केलं तर ते जास्तच चवीला छान होतं. नाहीतर तुम्ही याला साधारण 1 ते 2 दिवस फ्रीजमध्ये ठेवून चक्का वापरू शकता. 2-3 दिवसांनी फार आंबट नाही होणार. तर तयार आहे आपला चक्का आणि यापासून श्रीखंड कसं बनवायचं याचीही रेसिपी मी लवकरच अपलोड करेन. तर तुम्ही पण ही रेसिपी नक्की ट्राय करा. कशी झाली कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि अशा छान रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू अशा छान रेसिपीबरोबर. तोपर्यंत बाय बाय.